नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथे चातुर्मास यानिमित्त आलेले परमपूज्य एकशे आठ कुंथुसागर महाराज यांच्या उपस्थितीत चार ते अठरा सप्टेंबर पर्युषण महापर्व सादर होणार आहे. पवित्र पर्युषण पर्व सुरू होत असून त्याची दिनचर्या, पूजा, अभिषेक, तत्वार्थ सूत्र, शिबिरार्थ तत्वार्थ सूत्र वाचन, प्रतिक्रमण प्रवचन, आरती, सांस्कृतिक कार्यक्रम असा सोळा दिवसांचा भरगच्च कार्यक्रम आहे. या महापर्वाची माहिती देण्यासाठी आचार्य कुंथुसागरजी महाराज यांनी मानवाच्या कल्याणासाठी तपश्चर्या महत्त्वाची. तपश्चर्येमुळे इंद्रियावर नियंत्रण मिळवता येते. तपाचरणाने सात्विकता वाढते, संयम वाढतो, विचार शुद्ध होतात. लहान मुलांना मातृवात्सल्याची जाणीव ही गतजन्माची शिकवण असते. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य, क्रोध, राग, लोभ हे गतजन्मीची शिकवण या जन्मी शिशुवयात दिसत असते, असे प्रतिपादन आचार्य श्री एकशे आठ कुंथुसागरजी मुनी महाराज यांनी केले. हा सोळा दिवसांचा भरगच्च कार्यक्रम येथील कल्याणोदय भवनात होणार आहे. सर्व धर्मियांनी या प्रवचनाद्वारे अमृतवचनाचा लाभ घ्यावा असे आवाहनही केले. कल्लबस्ती येथे समस्त पत्रकारांची बैठक घेऊन ही माहिती दिली. यावेळी पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, सदाशिव मुतनाळे यांच्या समवेत अक्षय पाटील, संतोष भोजे, रितेश पाटील, सुजाता प्रधाने, बेबा चौगले, शांता अष्टगे, सुनीता तारदाळे, उत्तम पाटील, चामराज बदनिकाई, सागर पाटील आणि महावीर पाटील व श्रावक श्राविका आदी मान्यवर उपस्थित होते. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.